माउंटेनियर्स असोसिएशन डोंबिवली अर्थातच मॅड या संस्थेला गिर्यारोहण क्षेत्रात मानाचा समजला जाणारा गिरीमित्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र सेवा संघात झालेल्या बाविसाव्या गिरीमित्र संमेलनात सुप्रसिद्ध गिर्यारोहक लपका नोर्बू शेर्पा यांच्या हस्ते या संस्थेला सन्मानित करण्यात आले. ही संस्था एकोणीसशे पंच्याऐंशीपासून गिर्यारोहण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विविध गड किल्ले, हिमालयातील मोहिमा, साहस शिबिरे, कॅम्पच्या यशस्वी आयोजनासह सामाजिक कार्यासाठी देखील संस्था प्रसिद्ध आहे. रक्तदान शिबिरं, किल्लारी भूकंप, भुज भूकंप येथे वैद्यकीय सेवा देखील या संस्थेने दिली आहे. महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालेल्या महाड शहरातील बाधित घरांची साफसफाई करण्यातही संस्थेने मदत केली आहे. याशिवाय गेली अनेक वर्ष संस्थेतर्फे शिबिरं, पावसाळ्यात वॉटरफॉल रॅपलिंग आयोजित करण्यात येते. दोन हजार तेवीस साली संस्थेतर्फे लेह चादर ट्रेक, सप्टेंबरमध्ये सतोपंथ ट्रेक तसेच साहस सिंधुदुर्ग, विजयदुर्ग प्रतिकृती तसेच शिवकालीन शस्त्रे, मोडीलिपी पत्र यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. अशा अनेक क्षेत्रांमध्ये मॅड ही संस्था कार्यरत आहे.